नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रेल मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या आर आर बी म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत तब्बल बावीस हजार पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. गट ड संवर्गाची पदभरती असणार आहे. यामध्ये सहाय्यक, पॉइंट्समन यांसारखी महत्त्वाची विविध पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते तेहतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील राखीव प्रवर्गातील उमेदवारांना विशेष शिथिलता दिली जाणार आहे. दोन मार्च दोन हजार सव्वीस ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला Mahajob hub डॉट इन या आपल्या Marathi Job Hub यूट्यूब चॅनलच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता रेल्वेमार्फत गट ड संवर्गाची ही पदभरती केली जाणार आहे. एकूण बावीस हजार पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांना विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील रेल्वेमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. भारतीय रेल्वेमध्ये सरकारी नोकरी करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट असणार आहे. गट ड संवर्गाच्या या पदभरतीमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने बावीस हजार पदं भरली जात आहे. यामध्ये assistant pointsman, tracksman, track maintainer यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. बाकी काय पदं असणार आहे, कोणकोणती ती पदं असणार आहे, पदांची संख्या काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण डिटेल्स तुम्ही सविस्तरपणे या वेबसाईटवरती जाऊन बघू शकता. यामध्ये पदाचं नाव तुम्ही बघू शकता, assistant track machine, assistant bridge track maintainer group चार, assistant P way, assistant T R D, assistant loco pilot electrical, assistant operation electrical, assistant T L and A C, assistant C and W, pointsman B आणि असिस्टंट एस अँड टी यांसारखी एकूण बावीस हजार महत्त्वाची पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पाचशे रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि सी बी टी एक्झाम दिल्यानंतर हे परीक्षा शुल्क उमेदवारांना रिटर्न देखील दिलं जाणार आहे. यामध्ये अठरा ते तेहतीस वर्षादरम्यान तुमचं वय असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी पाहायला मिळते. जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल, एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी असणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना प्लस अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी रेल्वेमार्फत दिले जाणार आहे. साधारणपणे पंचवीस ते तीस हजार रुपये इन हँड पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायमस्वरूपी असं हे पद असणार आहे. ऑल इंडिया हे तुमचं जॉबचं लोकेशन या पदासाठी असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी या पदांसाठी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. निवड प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर फिजिकली इफिशियन्सी टेस्ट म्हणजे शारीरिक क्षमता चाचणी तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि सर्वात शेवटी कागदपत्र पडताळणी करून पात्र अशा उमेदवारांना या पदांसाठी नियुक्ती दिली जाणार आहे. आता शैक्षणिक पात्रता काय असायला हवी? तर कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही दहावी उत्तीर्ण आहात, I T I केलेला आहे किंवा एन सी व्ही I टीचा कोर्स केलेला आहे, अशाही उमेदवारांना या विविध पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. फुल टाईम असा हा जॉब असणार आहे, म्हणजे कायमस्वरूपी अशी पद नोकरी असणार आहे. तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आता मित्रांनो, या संदर्भाचं नुकतंच शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अजून सविस्तर जे नोटिफिकेशन आहे ते लवकरच वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर लगेचच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा डिटेल्ड व्हिडिओ बनवला जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप जे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं, त्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट असणार आहे, किती मार्क्ससाठी असणार आहे, कशा पद्धतीनं प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, या संदर्भाचं सविस्तर अपडेट मी हा व्हिडिओ बनवल्यानंतर तुम्हाला देणार आहे. यामध्ये मित्रांनो, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात केली जाणार आहे आणि सविस्तर नोटिफिकेशन आल्यानंतर देखील आपल्या या वेबसाईटवरती हे नोटिफिकेशन अपडेट केलं जाणार आहे. त्यासाठी आपल्या या वेबसाईटला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट देखील तुम्हाला याच वेबसाईटवरती बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.